बाऱ्हे येथील डांग सेवा मंडळ संचलित माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय इथं श्रावण क्वीन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. या मयुरी निरभवणे हिनं प्रथम क्रमांक पटकावला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन व प्रतिमा पूजनानं झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डांग सेवा मंडळाच्या अध्यक्षा हेमलता बिडकर होत्या. परीक्षक म्हणून सोनाली जोशी व गौरी पाठक यांनी काम पाहिले. प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच वैशाली गावित, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोपान राखोंडे उपस्थित होते. प्राचार्य राजश्री पवार यांनी प्रास्ताविक केले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनींचा सामूहिक रॅम्प वॉक, सादरीकरण, प्रश्नावली या स्पर्धा घेण्यात आल्या. प्रश्नावली कार्यक्रमाचं नियोजन श्याम भोये यांनी केले. कार्यक्रमासाठी उपशिक्षक विलास भोंडवे, ज्ञानेश्वर भोंडवे, सर्व शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले. मान्यवरांच्या हस्ते बक्षीस झाले. स्पर्धेत विजयी विद्यार्थिनी मयुरी पुरुषोत्तम निरभवणे प्रथम, हर्षदा योगीराजन भिवसन द्वितीय, कोळी साडी नेहा योगीराज गायकवाड तृतीय, नऊवारी साडी केशभूषा स्पर्धा राजश्री केशव भोये, आदिवासी पेहराव स्पर्धा पायल मधुकर पवार यांना बक्षीस मिळाले.
निरभवणे. मी इयत्ता 12वीची विद्यार्थिनी, विज्ञान या शाखेत शिकत आहे. माझ्या विद्यालयाचे नाव माध्यमिक विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय बाऱ्हे.
लुक?
मी आज राजस्थानी लुक केलेला आहे. मला इच्छा होती की मी राजस्थानी कधीतरी बनावा, म्हणून मी राजस्थानी लुक आज केलेला आहे.
आपल्या मतदारसंघाचे आमदार कोण आहेत?
माननीय श्री नितीन पवार.
तुम्हाला काही राजकीय पक्षांची नावे सांगता येतील का?
हो.
सांगा बरं.
शिवसेना, काँग्रेस, भाजप, मनसे व राष्ट्रवादी व इत्यादी.
भाजप म्हणजेच काय? भाजप म्हणजेच काय? तर भारतीय जनता पार्टी. मनसे म्हणजेच काय? तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना. असे त्यांचे काय फुल फॉर्म आहे. ओके, धन्यवाद.
Thank you. धन्यवाद सर.